Why dip your toe when you can dive right in?
Why let things simmer when you can cook up a storm?
Why live life in half measures when you can live it to the brim?
काल विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आता सर्वांचं लक्ष 23 तारखेला लागणाऱ्या निवडणूक निकालाकडे लागलेलं आहे. आपण सध्या बच्चूभाऊ कडू यांच्याकडे आलेलो आहोत. दैनंदिन काम सुरू आहे. काल जे आहे ते मतदान प्रक्रिया पार पडली. आपण बच्चू कडूंशी बोलणार आहोत. निश्चिंत दिसत आहेत भाऊ, काय सांगणार?
आता हे प्रचार दरम्यान काही जिल्ह्या महाराष्ट्रातून अर्ज आले होते, त्याची छाननी आम्ही करत आहोत आणि आपण कामाला लागलो. आम्ही सकाळी 6 वाजतापासून हे सगळे कागदपत्र जमा झाले होते, त्याची छाननी करतो आहे आणि काम सुरू करतोय. निवडणूक झाली, आता काम सुरू.
काय वाटते भाऊ, सर्वांचं लक्ष तुमच्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. भाजपने या ठिकाणी ताकद लावली होती, काँग्रेसने देखील लावली होती. काय वाटतं, निकाल कसा लागेल?
भाजपनं अतिशय खालच्या पातळीचा प्रचार केला आणि एकंदरीत संभ्रममध्ये काँग्रेस आणि भाजप हा दोघे जण संभ्रमात होते. नेमकं काँग्रेसवाल्यांनी शेवटच्या क्षणात भाजप चालवायला सांगितलं, काही ठिकाणी भाजपने काँग्रेसला चालवायला सांगितलं. या गोरात दोघे जण एकमेकाशी लढत राहिले. त्यांच्या डोक्यात फक्त बच्चू कडूला पाळणं होतं, निवडून येणं हा त्यांचा विषयच नव्हता आणि त्याच्यामुळं आमची जीत पक्की आहे.
महाराष्ट्रात आता निवडणुका झालेल्या आहेत, एक्झिट पोल येत आहेत. काटेकी टक्कर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये दाखवते, परंतु यामध्ये अपक्षांकडे देखील कल मोठ्या प्रमाणावर दिसतो. सत्ता स्थापनेमध्ये अपक्षांचा मोठा वाटा असणार आहे.
सत्ताच आम्ही स्थापन करणार आहोत. त्याच्यानं हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे का सत्ता आम्ही स्थापन करू, बाकीच्यांना पाठिंबा द्यावा लागेल.
तुम्ही सातत्यानं म्हणत होते की आमच्या महापरिवर्तन शक्ती आघाडीशिवाय जे आहे ते राज्यात सरकार स्थापन होऊ शकणार नाही, असं वारंवार सांगतायत. कसं पाहता या आकड्यांकडे?
आता चित्र तुम्हाला स्पष्ट दिसत आहे, कोणाची सत्ता येईल एवढी आकडेवारी जुळत नाही आणि आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकत नाही.
हो, मागच्या 2019च्या निवडणूक निकालानंतर जेव्हा सत्ता स्थापनेची संपूर्ण खेळी सुरू होती तेव्हा अपक्षांचं नेतृत्व तुम्ही केलेलं होतं. काय वाटतंय आता, काय सांगणार? यावेळी देखील किती अपक्ष तुमच्या आता संपर्कात आहेत आणि तुमचे किती आमदार निवडून?
आम्ही किमान 10 आकडा पूर्ण करू. एकंदरीत चित्र इतकं स्पष्ट आहे. मी बऱ्याच आता काल पण बरेच फोन केले आणि महाशक्ती मिळून आम्ही 15पर्यंत जाऊ आणि बऱ्यापैकी आमच्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही असं एक चित्र आहे.
काही अपक्ष आमदारांसोबत तुमचं बोलणं झालं का? जे निवडून येऊ शकतात त्यांच्या तुम्ही संपर्कात आहेत?
संपर्कात आहो आणि जे जे अपक्ष आहे त्यांची मूठ बांधणी, एक छोटे पक्षाचं एकत्रीकरण आमचं करणं सुरू केलं आहे.
भाजप असेल किंवा मग शिवसेना असेल, सोबतच महाविकास आघाडीतले काही बंडखोर होते ते निवडून येण्याची शक्यता आहे का? ते जर निवडून येत असेल तर त्यांच्याशी काही संपर्क साधणार?
मला असं वाटतं की आता आम्ही सगळे लहान पक्ष आणि पक्ष असं मिळून व्यवस्थित गठबंधन झाल्यानंतर मग सत्तेचं स्वरूप बदलून जाईल, दिशा बदलेल. सगळे अपक्षांनी एकत्रित होऊन बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करून पूर्ण सत्ताच अपक्ष आणि लहान पक्षाची राहील याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
दीपक केसरकर म्हणतायत की जेवढे काही अपक्ष आमदार आहेत ते अजित पवार असतील किंवा मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते जवळचे आहेत आणि त्यांनाच घेऊन सरकार स्थापन करणार.
बिलकुल ते चुकीचं आहे. आम्ही आता कोणाला घ्यायचं ते आम्ही ठरवू. आम्ही कोणाजवळ जायचं हे आता पक्ष ठरवणार नाही, तर आम्ही सगळे एकत्र होईल आणि आम्ही ठरवू आता कोणाकडे जायचं. आणि पूर्ण सरकार अपक्ष आणि लहान पक्ष चालेल, पाठिंबा आम्ही घेऊ.
बच्चू कडूंचा पाठिंबा महायुतीला की महाविकास आघाडीला?
आम्ही तुम्हाला लक्षात घ्या, आम्ही काय सांगतो आहे का अपक्ष आणि लहान पक्ष एकत्रित मूठबांधणी करू आणि मग सरकार आमचं पाठिंबा कोणाचा घ्यायचं ते ठरवू.
काय वाटते कोण मुख्यमंत्री होईल राज्यात? भाजपकडनं देवेंद्र फडणवीसांचं नाव सुरू आहे, कसं पाहता तुम्ही?
मला वाटते नाव कोणाचंही चालू द्या, ते आमच्याशिवाय कुठंच काही होऊ शकणार नाही.
संजय राऊत म्हणतात की एक्झिट पोल काही आले तरी 160च्या वर आकडा जाईल आणि महाविकास आघाडी सत्ता स्थापन करणार.
मला नाही वाटत, शक्य नाही.
हो, राजकुमार पटेल होते तुमच्यासोबत, ते सोडून गेले, ते मेळघाट आणि इतर काय वाटतं निकाल?
नाही, राजकुमार निवडून येईल. एकंदरीत राजकुमार मागच्या वेळी 40,000 मतांना निवडून आलेले होते. त्याच्यानं घट होऊन होऊन 10-15 हजार झाले तरी राजकुमार तिथे व्यवस्थित बाहेर निघेल.
मोठ्या पक्षांनी काही संपर्क तुमच्यासोबत केलाय का? काय सांगणार, कारण तुम्ही सातत्यानं निवडून आलात आता अजून.
सगळ्या मोठ्या पक्षांसाठी आमचा फोन not reachable आहे. आता लहान पक्ष आणि आमच्या पक्ष याच्यासाठीच तो चालू राहील.
मुख्यमंत्री कोण्या पक्षाचा होईल वाटतं?
ते आता ठरवू ना, ते 20 तारीख काही जास्त दूर नाही आहे. तुम्हाला उद्या किंवा परवा सांगतो आम्ही.
नक्कीच 23 तारीख दूर नाही असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. आमच्याशिवाय सरकार स्थापन होणार नाही. सरकार स्थापन असं करायचं असेल तर मोठ्या पक्षांना आमच्या सोबत यावं लागणार आहे, तशी प्रतिक्रिया जी आहे ते आमदार बच्चू कडूंनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.